वास्तुदोष घरात नकारात्मक ऊर्जा निर्माण करतात जेव्हा आपण आपले घर बनवतो तेव्हा खूप प्रयत्न करूनही काहीतरी त्रुटी राहतेच या त्रुटींमुळेच वास्तुदोष निर्माण होतात आणि या कमतरतेमुळे घरात सकारात्मक ऊर्जेऐवजी नकारात्मक ऊर्जा निर्माण होऊ लागते त्यामुळेच खालील उपाय तुम्ही करू शकता पहिला उपाय हा आहे की स्वस्तिकशी संबंधित वास्तुशास्त्रानुसार घराच्या मुख्य दरवाजावर शेंदूर लावून नऊ बोटे लांब आणि नऊ गोटे रुंद असे स्वस्तिकाचे चिन्ह बनवा असे केल्याने आजूबाजूला येणारी नकारात्मक ऊर्जा संपते आणि वास्तुदोषही दूर होतात प्रत्येक मंगळवारी हा उपाय केल्याने मंगळ ग्रहाशी संबंधित दोषही दूर होतात तसेच दुसरा आहे किचनमध्ये बल्ब लावा वास्तुशास्त्रात घराच्या सुखसमृद्धीसाठी स्वयंपाकघर खूप खास मानले जाते स्वयंपाकघरासाठी वास्तूच्या नियमानुसार आग्नेय कोण म्हणजेच आग्नेय दिशा ही सर्वात योग्य जागा मांडली जाते स्वयंपाकघर चुकीच्या ठिकाणी असल्यास अग्निकोनामध्ये बल्ब लावा आणि तो बल्ब दररोज लावा यामुळे तुमच्या घरातील वास्तुदोष दूर होतील तसेच घोड्याची नाल जर घराचा मुख्य दरवाजा हा उत्तर उत्तर पश्चिम किंवा पश्चिमेकडे असेल तर घोड्याचा नाल बाहेरील बाजूने लावावा घराच्या मुख्य दारावर काळ्या घोड्याची नाल लावल्याने घरावर कोणाचीही वाईट नजर लागत नाही आणि बरकत कायम राहते तसेच कलश स्थापना वास्तूनुसार घरात वास्तुदोष असेल तर घराच्या उत्तर पूर्व कोणात कलश ठेवणेही सर्वात योग्य मानले जाते कलश कोठूनही भंगलेला किंवा तुटलेला असू नये याची काळजी घ्यावी हिंदू मान्यतेनुसार कलश हे गणेशाचे रूप मानले जाते गणपती हा आनंद देणारा आणि अडथळ्यांचा नाश करणारा मानला जातो घरामध्ये कलशाची स्थापना केल्यानंतर सर्व काम कोणत्याही अडथळ्याशिवाय पूर्ण होते तसेच कीर्तन आणि जागरण असे म्हणतात की ज्या घरात रोज पूजापाठ आणि कीर्तन भजन होतात त्या घरात लक्ष्मी देवी स्वतः येऊन वास करते रोज पूजा केल्याने तुमच्या घरातील वास्तुदोषही दूर होतात जर तुम्हाला रोज भजन आणि कीर्तन करायला वेळ मिळत नसेल तर किमान रोज गायत्री मंत्र आणि शांतीपाठ करा तसेच झोपण्याच्या दिशेचे महत्त्व सुद्धा आहे वास्तूनुसार जर तुम्ही पश्चिमेकडे तोंड करून झोपला तर तुम्हाला वाईट स्वप्ने आणि पोटाशी संबंधित आजार होऊ शकतात झोप न मिळाल्याने व्यक्तीचा स्वभाव हा चिडखोर राहतो आणि शरीरात आळस राहतो यामुळे घरात नकारात्मक ऊर्जेचा प्रवाह हा वाढतो त्यामुळे दक्षिणेकडे तोंड करून झोपावे यामुळे तुमचा स्वभाव बदलेल आणि निद्रानाशाचीही स्थिती सुधारेल तसेच कचरा ठेवण्याची योग्य दिशा घराच्या उत्तर पूर्व कोपऱ्यात कधीही कचरा गोळा होऊ देऊ नका किंवा येथे कोणतेही जड मशीन ठेवू नका यामुळे तुमच्या घरात वास्तुदोष निर्माण होतो तसेच आपल्या वंशाच्या प्रगतीसाठी मुख्य दरवाजावर दोन्ही बाजूंनी अशोकाचे झाड लावावे जर तुमच्याकडे जागा असेल तर यामुळे तुमच्या घरातील वास्तुदोष दूर होईल आणि नकारात्मक ऊर्जा घरात कधीही प्रवेश करणार नाही तसेच आहे शौचालयाची दिशा तसं बघायला गेलं तर घरामध्ये शौचालय बांधण्यासाठी दक्षिण पश्चिम ही सर्वात योग्य दिशा मानली जाते परंतु जर तुम्हाला घराच्या पूर्वेला शौचालय बांधायचे असेल आणि कोणताही पर्याय उरला नसेल तर तुम्ही टॉयलेट सीट अशा प्रकारे लावा की त्यावर बसताना तुम्ही पश्चिम किंवा दक्षिणेकडे तोंड करून बसू शकता यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जेची जागा सकारात्मक ऊर्जेमध्ये घेतली जाईल आणि तुमची सर्व कामे पूर्ण होतील तुम्हाला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका धन्यवाद